Thank you Akshu. आज साडीवर लाईव्ह आहे. कशी वाटते साडी मला? पहिल्यांदा बघितलं असशील. ए पिहूला सांग ना. नमस्ते अक्षू, स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये. तुझं खूप खूप स्वागत आहे. <laughs> Thank you. जवळजवळ काहीतरी 10-12 महिन्यानंतर साडी घातली आहे मी. कसा आहेस? हॅलो सारिका ताई, नमस्ते. स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये.
कशी आहेस ताई? सारिका ताई, व्हिडिओला लाईक कर. हो ताई, आज साडी. म्हटलं बघूया जमते का आपल्याला आज तरी. कसे, जेवण झालं? अक्षू, जेवलास का? Thank you, thank you ताई. सारिका ताई, जेवलीस का? अक्षू, जेवलास का? सारिका, तू इंस्टाग्राम वापरतेस का? जेवण करतेस, ओके. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? नाही दादा, जिमवरून आली, फ्रेश झाले आणि मग डायरेक्ट लाईव्हला बसली आहे. आता ते येतील तेव्हा, एक 15 मिनिटांनी येतील. Thank you दादा. हो ना, जाते. का रे निखिल दादा असं विचारलंस? का रे निखिल दादा असं विचारलंस? काय झालं? अच्छा, हां, <laughs> जिमला जाऊन आली. काय सारिका ताई, कळलं नाही तुला?
अरे अक्षू, कुठे गायब झालास? अक्षू, कुठे गायब झालास? हाय मायकल सर, हॅलो, नमस्ते. इन्स्टावरती. Good afternoon, good afternoon Michael sir, good afternoon. आज जेवण केलं आहे चणा मसाला, त्यानंतर कारल्याची भाजी, चपाती, वरण, भात, अळूवडी. अळूवडी आमच्याकडे ठरलेली आहे. श्रावण महिना म्हणजे पूर्ण आमच्याकडे अळूवडी किंवा कोथिंबीर वडी हे प्रकार असतात आमच्याकडे. मायकल सर, खाना खा के? मायकल सर, जेवलात का? मराठीमध्ये बोलायचं तुमच्याशी मला. जेवलात का? आज कारल्याची भाजी केले निखिल दादा. <laughs> या या, नक्की या, नक्की या, कोकणात या. श्रावण महिन्यामध्ये कोकणामध्ये भाज्या भरपूर खाल्ल्या जातात आणि सर्व प्रकारच्या भाज्या खाल्ल्या जातात. कडधान्य पण खूप खाल्लं जातं आणि कडधान्य ठरलेलं आहे. मुगाचं बिरडं, चण्याचं बिरडं आणि वालाचं बिरडं, हे तीन प्रकार तर ठरलेले असतात. सोमवार, शनिवार, गुरुवार हे आमच्याकडचे ठरलेले पदार्थ आहेत. सोमवारी आम्ही मुगाचं बिरडं करतो, सॉरी, शनिवारी मुगाचं बिरडं आणि सोमवारी वालाचं बिरडं, असं आमच्याकडे प्रकार असतात. माइकल सर, खाना क्यों नहीं खाया अभी तक? अरे अक्षू, कुठे गेलास? <laughs> नक्की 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 नक्की. मासे तर आत्ता पण आमच्याकडे भेटतात. उद्या आले तर मासे खायला भेटतील. राम राम मुकुंद दादा, राम राम. स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये. अरे प्लीज चॅनलला लाईव्हला लाईक करा.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. लाईव्हला लाईक करा मुकुंद दादा, निखिल दादा, मायकल सर. 3 लाईक झालेत. <laughs> अच्छा अच्छा निखिल दादा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. मायकल सर, <clears throat> video को लाईक कीजिए. Thank you Nikhil दादा. <laughs> मायकल सरांनी जे लाईक केलं ते अजून आलेलं नाहीये. सगळ्यांचं जेवण झालं का? जेवलेत का सगळे? निखिल दादा जेवलात का? मुकुंद दादा उपवास सोडलात का? रात्रीचा उपवास, हा रात्रीचा उपवास सकाळी सोडलात का? मी आणि तुम्ही ठरवलेलं आहे की रात्री उपवास करायचा. रात्री 10 ते सकाळी 8 वाजेपर्यंत आपला उपवास. आम्ही नवीन प्रकारचा उपवास चालू केलेला आहे. ताई, तुम्ही इन्स्टावरती रील्स खूप छान बनवता, पण तुमचा ह्या अहोंवर पण बनवा. अहो येत नाहीत ना, माझ्या घरचे जास्त कोण येत नाही रील्समध्ये माझ्या, म्हणून तर मला प्रॉब्लेम आहे ना. ट्रेंडिंग रील्स मला बनवता येत नाहीत मग, कारण का आमचे हे येत नाहीत. आणि माझा मुलगा कधीतरी मूड असेल तर येतो. माझ्या मोठ्या मुलाला बघितलंस ना इन्स्टावरती? निखिल दादा, माझ्या मोठ्या मुलाला बघितलंस? येणार, येईल येईल मायकल सर, येईल तो. अरे ते गाणं बनवलंय बघ ना मी, समोसे आते है उन्हें हम खाते है, त्याच्यामध्ये तो आहे, तो माझा मोठा मुलगा आहे.
बघ बघ, खास करून ती रील्स बघ. समोसे आते हैं, उन्हें हम खाते हैं, चटनी आती है, वो फेकी जाती है. तो ती वाली रील्स बघ. त्याच्यानंतर अजून एक 5-6 रील्स त्याच्याबरोबर बनवल्यात मी. बघ तू. तो माझा मोठा मुलगा आहे. तू बोलणारच नाहीस. आहोंना पण घ्यायचं आहे रील्समध्ये, बघू जरा गोडी गुलाबीनी. माइकल सर, ये यूट्यूब पे भी डाला है मैंने ये व्हिडिओ. माझ्या मुलाबरोबरचा तो व्हिडिओ आहे. <laughs> निखिल दादांनी व्हिडिओ बघितला, व्हिडिओला लाईक पण केलं. <laughs> मायकल सर, तुम्ही आहात का इंस्टाग्रामवर? पण यूट्यूबवरती बघा, मी यूट्यूबला टाकलाय तो व्हिडिओ. यूट्यूबवरती तो व्हिडिओ आहे. आहो मतलब मेरे हस्बैंड, मेरे पति. हम लोग ये जो गांव में है ना, पति को आहो बुलाते हैं. आहो ऐकलत का, ऐसे बुलाते हैं. अजी सुनते हो, हिंदी में कैसे बोलते हैं, अजी सुनते हो, वैसे हम लोग बुलाते हैं. आहो ऐकलत का? आपकी वाइफ आपको क्या बुलाती है? Respect, right. Nikhil दादा कुठे गायब झालेत?
अच्छा, मैरिज नहीं हुआ. कितने साल के हो आप? माइकल सर, कितने साल के हो आप? <laughs> बराबर. दिव्याताई नमस्ते, स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये. Thank you दिव्याताई, खूप खूप धन्यवाद. 29 age, okay. दिव्याताई चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करा ताई. चालेल ना, मग काय झालं? व्हिडिओला लाईक करा दिव्या, बस दिव्या, दिव्या व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. निखिल दादा कुठे गेले? अक्षू काय झालं रे? Thank you, thank you. Okay Michael दादा, बाय बाय दादा. ठीक आहे निखिल दादा, बघितलंस का मुलगा माझा? आवड आहे त्याला रील्सची, पण तो कधीतरी येतो, कामावरनं थकून येतो ना, मग म्हणतो की नको मम्मी, असं करतो, वैतागतो तो. दिव्याताई कुठे गेली? जेवलीस का दिव्या? जेवलीस तू? तो आता पतपेढीमध्ये जॉबला आहे.
<laughs> नाही रे, 23 वर्षाचाच आहे तो आत्ता. 23 त्याला रनिंग आहे. 23 रनिंग आहे त्याला. बघू आता 25 वर्षापर्यंत करणार लग्न त्याचं. तो पतपेढीमध्ये आहे. सह्याद्री बँक आहे आमच्या इथे छोटीशी, त्याच्यामध्ये तो जॉबला आहे सध्या. पतसंस्थाचं, हां, पतपेढी. कुठल्या यूट्यूबला बघतेस का तू? दिव्या, यूट्यूबला बघतेस का? <laughs> हॅलो पियुष दादा, नमस्ते. स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये. Good afternoon. मुलगा आता खूप खाली गेली असेल ग रील्स ती. आता मी दिवसाला 8-8 रील्स टाकते ना. खूप आणि इंस्टाग्रामला आहेस का तू? इंस्टाग्रामला आहेस? इंस्टाग्रामला तुला लगेच दिसेल ती. आहेस का? तेच तिला हे बघायचं, मुलगा बघायचा आहे मग. बोल दादा, बोल. बोल अक्षू दादा. झालं कस्टमर हँडल झाले?
ते आलेत काय बाहेर?
हा काय?
नाही ना, ते मला फोन करताय.
तुम्ही जाताय कधी घरात?
नाही ग, रील्स बनवते.
किती मस्त वाटतं.
हो ना. <laughs> तू पण काय.
तर तुम्ही साडी नेसून तर आता.
नाही नेसली ना मी, ऑपरेशन नंतर मी साडीच नाही नेसली.
नाही, पण नेसायचं आणि आता भरपूर पातळ झालं.
हा ना.
हा.
कुठे गेले?
फोटो बिटो काढून बघ.
आ.
फोटो बिटो काढून बघ.
तरी दुसरी नाही घातली, साधीच घातली.
हा.
साधीच घातली.
साधंच चांगलं वाटतं साधं.
तिकडे पेपर लावायचे आहेत ना.
माझ्या हे करतो.
हं, कर कर कर.
हा कचऱ्याचा डबा घातला, कचरा दिला.
Thank you, thank you.
बघायचा बाथरूम फोटो काढून घ्या.
बघते बघते, हो हो.
हो करतो आता आता अंदर गेली ना.
कोणत्या रील्समध्ये? नाही, मला मुलगी नाही आहे निखिल दादा, मुलगी नाही आहे मला. नाही रे अजून, ते येतील तेव्हा जेवीन. काय म्हणता ताई? आले.
सामान सगळं म्हणजे बाहेर काढायचं आहे ना? आणि असं हे
कुठल्या ह्याच्यातले, खालचा? हो, काढ काढ, तिथे ते तेलाची एक पिशवी फुटली होती.
नाही, सगळे आहेत ना, काढायचं आहे ना सामान.
हो, आणि काय जे नको हवं असेल, म्हणजे काय बघ खराब झालं असेल ते हो, मला हाक मार सगळं काढून.
ते तिकडून चेक करा.
मग डबे मग घासून बाहेर टाक.
मी काढून घेईल. माझ्याकडून कसं ते हे केलं असतं ना, म्हणजे तो सामान आता निघाल तर इथे झाला असता.
हा, बरोबर आहे. मग हे लावून मग ते झालं, सुकले असतील ना?
हे झालं असतं.
बाहेर उन्हात टाकले असतेस तर.
सुकल आता.
मग हे बाहेर काढून ठेव सध्या इथे असं. आणि मंदाताई, तिथे किंवा इथे बघ, हीट असेल, हीट.
काय?
लाल हीट. ते जरा मारून ठेव आतमध्ये.
ते असं साफ केल्यावर ना.
हां, साफ केल्यावर मारून ठेव. नाही दादा, अजून नाही आले. चल दादा, आजची लाईव्ह मी आता बंद करते, कारण का त्यांचा फोन येतोय मला. ते डॉक्टरकडे गेलेत ना, त्यांना फोन करते, बघते काय बोलतायत ते. Bye friends.